ए आधी बसू नका,
आरती म्हणत नाही पोरा.
ए आरती करून घ्या, नंतर बसा काय ते.
आरती झाल्या येतो इथे.
आरती झाली.
अरे अरे एक पहिला शब्द म्हणतो ना आणि पुढचा शब्द कधी म्हणतो ताच कळत नाही.
ए, ए,
अरे एकच कप चाय प्यायला फक्त मागच्या घरात, तो पण आरती झाल्या पण. अरे काय माणूस आहेस तू, कोण आहेस तू?
तुम्हाला आरती म्हणायला बाहेर पडलं वाय ना तुम्ही हिचीकडे खात राहा त्याचीकडे खात राहा, काय चालली तुमचं?
गणपती आले त्या निमित्तानं कोणतरी काहीतरी देणार आहे. इतर वेळी कशाला कोण काय देतोय? तू कधी कोणाला कधी काय वाटलं नाही काय?
ए, ए, समोर दे.
आम्हाला सगळं वाटतं, तुला कोण उभं करत नाही.
ए शिवरामा, ह्यांचं काय ते बघ. हा अरे देव घरात चालले तेव्हा तरी निदान चार दिवस दारव्हा पिऊ नका रे.
येतं काय बघ?
हा हा.
अरे तात्या, आज सकाळी तोंड धुतो तच दारू.
हा.
ए ए तुझ्या पैशाची पितो काय?
हा?
कोणाच्या पण पैशाची पी, पण सहा महिने एकदा तरी डोलं उघड.
ए तात्या, वयाला सांगून ठेवा, एक टाकीन जाऊन मुरगटून.
हा.
सड्डी सावरता येते आपली आपल्याला.
लागला.
हा, आणि मला सांगतोय मरगटून टाकीन. खाली बस सीता.
ए बसवा रे त्याला खाली.
अरे घरात सण वार काय नाही, नुसती दारू खा आणि एकदा काय पडलं तर शोधून कुठं तर चिकटून घे. तात्या, अरे घरात गणपती आलेले ना, हा काय वाटतो फुटा?
हा. काय मग काय परसाने त्याला ना त्या.
गपचूप द्यायला नाही ते खाऊ, उगाच मापा काढत बसू नको दुसऱ्यांकडे.
हा एक एक फुटा ना. अरे ह्या फुटाण्याकडे मला आता बघवत पण नाही.
काय झालंय काय त्याला?
त्याला काय झाली ना नाही, करोना झाला तेव्हा हा फुटाणा आणि करोना तसाच दिसतो.
काय
गप्पच सांगता तुला, मला कोणी फुटाणा दाखवून तरी ह्याची खायची इच्छा नाही होईल.
उगा दुसऱ्यांकडे मापा काढत बसू नको, स्वतःकडे काय वाटलंच रे?
माझ्याकडे फरसान खाल्ली सगळ्यांनी.
ऐंशी रुपये किलो आलं, काय पोरांना भेटत नाही म्हणून
अरे चाललं खावा वाटतं फरसान, मी याला फेकून दिलेलं.
आवाज तू जाड्या बोलूच नकोस. तिथं चायचं कोप असं तीन घेतलंस माझ्या बायकोकडनं आणि फुगस घालून बोटा तुझा बापूस चुकत होता.
बोटा चुपी ना ती चाय गोड लागली म्हणून. अरे मी आल्या तुझ्या फरसाना मला माझी चाय पण फुकट गेली तीन कप.
मी आला फारसान
चाय फुकट गेली मला सांगतो.
नाही
अरे बा द्या झालं तर चांगलं जरा द्यायचं.
चांगलं द्यायचं. हा
अरे ताजे नरम झालेलं फार सांग त्याला.
नाही तर काय
नरम झालेलं नव केलेलं
मग
केली ना
केलेलं?
सब मला चावत नाही म्हणून मी नरम करून खाता. असं आहे.
अरे म्हणून तू पोरांना वाटशील.
पोरांना वाटशील म्हणजे जर मी खाता तर त्यांना देणार ना.
अरे काय चांगल्या गेल्या महिन्यात सांगतो साहेब?
चांगल्या गेल्या महिन्यात आणलेलं फरसाण ती कैलासकडनं आणलेला विचार त्याला,
काही मागचं पैसे दिलंच काय तिथं?
ते तर मी बघत.
हा
तू प्रत्येक वेळेला माझ्या पैशावर येऊ नको.
नाही तर काय?
माझ्या चोपडी आहे तिथं घातलेली.
होय का? बरं ते मरू दे, ह्याच्या नादाला काय लागता वाय?
माझ्या नादाला का लागता वाय?
रात्र गाडी लायत. हा काय?
ए तू हे मला सांगू नकोस. सहा वाजता तुम्ही ठरवलं आरतीला सगळ्यांनी बाहेर पडायचं, पडलं बाहेर.
हा. मग पडलो म्हणजे हा.
अरे बाबा पहिलाच दिवस आहे, पोरांची मकरा बेकरा करायची होता, त्यामुळे उशीर होतो थोडा.
तू मकराचं मला सांगतो? गणपतीने काल नाही सांगितलं ना मी उद्या येत आहे म्हणून.
अरे पण पोरा काय रिकाम ठेवली आहेत काय?
आधी तारीख कळत नाही काय तुम्हाला?
अरे पण पोरा कामाधंद्यावर जाणार आहे, तुझ्यासारखे घरात नाहीत बसून.
सर आम्ही काय घरात बसली नाही, आम्हाला पण काम आहेत.
अरे अरे ए ए ए गंगारामा, तू कोणाला मकराचं कौतुक सांगतो साहेब?
तुला मकर म्हणजे काय माहिती आहे का आधी? आम्हाला शिकवतोय मकराचे.
हे आता तुझा आणि मकराचा काही संबंध आलेला आहे काय?
माझ्या सगळ्या पोरग्याने व्यवस्थित बांधून ठेवली.
काय पार काही नाही होते. दहा वर्षापूर्वी काकीने सांगतो ह्याच्या लेखान होंबळवरनं चौरंग द्याला नाही.
ए चांदीचा आहे
हा
मी आला.
ती काकी, ती काकी नव आहे.
काय ही सामनी बसली काकी नव्हे?
हा
अरे बाबा चांदी का घासला? हा मंगेश भाऊंकडनं त्या चपातीला कागद गुंडाळतात ना, त्या नेऊन त्याला चिकटवला आणि सांगतो म्हणतो चांदी जाय म्हणून. अरे मी त्याच्यावर गणपती ठेवायचा आणि नेऊन विसर्जन करायचा. ह्याच्या पलीकडे काय तुझं काय गणपतीचं मकार गेलाय?
तू मला सांगू नको बरं, माझं सगळं व्यवस्थित आहे,
हा व्यवस्थित काय? अरे हौशी नर गेल्या वर्षी गणपती घेतला लोकांचं काढायला. अरे गणपती आले तर ह्याचं गणपती पोचलेलं नाही.
माझं सगळं व्यवस्थित आहे, तुझीसारखं नाही आहे.
काय व्यवस्थित आहे?
उगा तू माझ्या डोक्यात जाऊ नको.
काय नाही, सगळं अगोदरच झाली नसतं, फक्त सांगायचं असतं.
हा
माझं झालेलं नव्हे यानं मला सांगतात माझा गणपती मोठा काढ. आता म्हटलं आपलाच माणूस म्हणून सहा फुटाचा गणपती काढला, अरे दरवाजा ह्याचा तीन फुटाचा गणपती जाय नाही, त्याला दरवाजा तोडून नेलेला गणपती.
शेवटी दरवाजा तोडून आत नेलेला दरवाजा.
हो पण बापूस राखणेला होता तुझा सहा महिने बाहेर पडवी,
का मेस्त्री गाव नाही म्हणून राहिला तसं.
म्हणजे गणपतीला मागात पडलं का बापसाला तुझ्या आधी बघा हवं.
अरे कसला मकार सांगतो. अरे त्या तोरणानं लावलं धुलीन कालवाण लिहिलं तर धुरान तर तरी जरा काहीतरी कर त्याला कार तर खाली मेला काला का निला बोलाय दाखवलत नाही त्याचा.
माझा हिरवा असेल तुला काय झाला
अरे पण लोकांना कलर तरी करू दे तुझ्या तोरणाचा.
गरज नाही, लिकलिक होत आहे ना. तोरणाचं काम काय आहे तेवढं तर करताय. तुमची सारखी पन्नास लावायची मग पेटत नाही, मग काटे घेऊन डोकीत राहता. लक्ष ठेव, माझा लिकलिक होत आहे, तुमचा लिकलिक पण होत नाही आता.
ए कशा हे ह्याच्या नादाला काय लागतं?
तुझ्या लिकलिक वर लय.
आजची आरती व्यवस्थित उरकली आहे पहिल्या दिवसाची.
उराकली म्हणजे मी बाहेर पडला म्हणून उराकली.
होय होय माहिती बघ आता उद्याचं काय ते नियोजन करा.
हा तुम्ही होता नियोजन करायची गरज नाही. आज विश्वासकडे आरती सोपलेली आहे, उद्या विश्वासकडे चालू करायच्या, बरोबर ना रे?
होय बरोबर आहे.
आणि त्या रामाकडे सोपवायच्या.
बस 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 सामान अरे होय होय
फक्त याच्या सामानाचा विचारून घे, का भानगड करतो मग.
अय, माझ्या सामानाला हात लावायचा नाही कोणी सुद्धा, आता सांगून द्यायचा आहे.
होय होय
हा म्हणूनच सांगत आता विषय बघितला
म्हणून सांगून म्हणजे गेल्या वर्षी भानगडी केल्या पाहिजे तुम्ही, नाही तर काय?
आम्ही गेली का तू गेला भानगडी?
पाच दिवसाच्या गणपती तुम्ही दोनदा ढोलका फोडलं, नाही तर काय?
ए बा काय म्हणतो बघ.
काय काय म्हणतो,
पाच दिवसाच्या गणपती दोनदा ढोलका फोडलं आहे.
फोडलीला नाही फुटलं.
फुटाल कसं? फुटाल कसं?
तुझा ढोलका कुठं होता?
अन्याकडं.
ढोलका आण्याकडे होता. गाण्याचं माजरू गेलं आणि खरडवला म्हणून ढोलका फुटला. माणसानं कुठे फोडलेला नाही आहे.
अरे पण गावकी वापरते ना, गावकी व्यवस्थित नको ठेवायला.
असं अरे पण उघडं राहायला म्हणून फुटलं, लक्षात घे. उगा तू भानगडी करू नको.
भानगडी करू नको म्हणजे. अरे एकदा फोडलं फुटलं ठीक आहे, दोनदा फोडलं तुम्ही.
आणि त्या मांजराला चांगलं वाटत जाऊन फोडी सारखं त्याला करणार काय आम्ही? बघ तुझी हौस आहे की नाही?
तरी पण त्या फोडलं होत म्हणतोय.
हो तो भरायला पैसे किती लागतात?
पैशाचं तू मला सांगू नको. आमचं होतं ना दुसरी साईडनी वाजवत होते,
मग आता उद्यापासून तुझा आणून वाजव.
आता आमचं जमलं, फुटियाला लागलंय, तुमचं वाजवा.
अरे गंगाराम तुझी हौस आहे की नाही सांग मला.
माझी हाऊस नको, आरतीला ढोलका नको काय मला सांग फक्त.
मग हा तुला कळतं की नाही?
अरे हो,
मला कळतं, ह्याला सांग.
अरे
अरे तुम्ही जवान पोरांनी जाता सगळं करायचं, आम्ही म्हाताऱ्यांनी करायचं काय?
म्हणून आमचे साला जातात ते आणखीन दवडायची.
जाऊ दे, साला गेल्यावर कळल.
मग पैसे कोण देणार भरायला?
ए बघ असू दे, तुला हौस आहे की नाही? तुझा तू घेऊन ये, तुझा तू वाजव आणि तुझा तू घेऊन जा.
माझ्या सामानाला कोणी हात लावायचा नाही.
आम्हाला हौस नाही.
आमच्याकडे आणलाच नाही तर आम्ही टालावर करू.
हा
तुझं तू काय तर वाजव आणि काय तर भर, उगं ताप नको.
बस बस बघ हा ह्याचा विषय मिटलेला आहे.
चला उगाच वेळ नको.
उद्या विश्वासकडनं आरती सुरुवाती करायची आणि खाली रामाकडे सोपवायची.
रामाला याच्या आधी
आता ह्याच्यात पण तुझं हायच.
ह्याच्यात आहे म्हणजे
मग काय?
तू कुठचा पण विषय काढलास की ह्याचं गाणं दाट.
अरे आता काय सगळ्यांनाच कसं तुला टोकरी हवं काय तर काय
अरे सगळ्यांना टोकरी म्हणजे आज किती वाजता आरतीला आलो ह्याच्याकडं?
आता झाले जवळजवळ साडेदहा वाजत आले, साडेदहा अ, अकरा तरी वाजतात होय की नाही?
वाजले किती बघा. मग ह्या टायमिंगला उद्या तुम्ही रामाकडे जाणार. मग रामाच्या बायकांची पोरा वटीवर झोपलेली असतात.
होय.
आरती कोणाला करायच्या? रामाच्या बायकोला पोरा करायची, गणपतीला करायच्या?
हा विषय हा विषय बरोबर आहे.
पडवीत आरती करून मागे फिरायला लागतंय.
बरोबर आहे तात्या.
हा विषय ध्यान बरोबर मांडला.
तू लगेच बदललास सगळं
नाही नाही,
बदललेला ना.
मग
आता मला सांग, एक दिवस विश्वासकडे उशीर होणार, एक दिवस रामाकडे, बरोबर आहे?
होय होय
कारण एक दिवस वरनं चालू करता, एक दिवस खालनं चालू करता, सगळ्यांना माहिती आहे.
होय.
आज विश्वासकडे उशीर झालाय, अकरा वाजलं, तुमच्या मुलं उशीर झाला, तुम्ही आले, पण विश्वासची म्हातारी गुडघं सुटले तरी सगळं चाय पाणी करते की नाही?
हा. होय होय.
आता हे रामाच्या बायकोला कळायला नको का?
काय झालं आणि?
तर आम्ही तिच्याकडे आरतीला जाता, ही भात खाऊन गणपतीच्या पुढ्यात होती, उलटी झोपली, बाजूला खुशीला दोन पोरा घेतलेली.
हं.
अरे गणपतीला आरती करायची का रामाच्या बायकोला?
अरे तसं नाही बरं, अग, तिची लहान दोन पोरं आहेत हो, ती जिथं झोपली तिथं झोपली, पोरांना कोण उठवील
तसा ना मग कसा तू? आपण पोरांबद्दल बोलली ना, आम्ही पोरांचं म्हणतच नाही आहे.
पोरांचं नाही रे बा.
मग?
पोरा झोपली बरोबर आहे, पण ती लहान नव्हती, तिला दोन पोरा झाली ना.
अरे पण तिथं म्हैस तर रेडकू.
रामाला म्हणे रेडका आज बांध, म्हैस पण आज जाय.
असं ए ए रामा ए
उगाच त्रास डोक्याला आमच्या. असा कसं बरोबर? गणपतीच्या पुढ्यात बाई माणसाने झोपलेला नाही, आम्ही आरती करायच्या.
अरे होय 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 रामबा ए रामबा ए रामा काय गेलं?
आधी
हा? मग अरे रामा आल्याच नाही आहे.
माग
रामा आल्या नाही ना, मग रामा नाही येत आहे पहिल्यापासनं.
नाही आहे म्हणजे
रामा पहिल्या दोन घरात तेवढाच मला उमांगलेला आहे, तिथपासून रामा मला उमांगलेला नाही.
ने ने
बाकी कोणाकडेच नाही का?
माझ्याकडे नव्हता,
हे
नेहमीच आहे, नेहमीच.
तात्या हा काय
कोणच्याकडेच नव्हता.
अरे काहीतरी काम निघालं असेल त्याचं म्हणून.
हा तात्या तू घे
म्हणजे आम्हाला कामाला आम्ही रिकाम ठेवलं म्हणून सगळ्यांची घरा घेत आरती
नाही तर काय
तू पुढे तू.
पुढे अशा बसता.
अरे रिकाम ठेवल्याचा काय संबंध आहे? तर आपल्या वाडीतला त्याची काहीतरी अडचण असेल, आपणच पाणी हवं.
अरे मग आपल्या आम्हाला अडचणी नाही काय?
आम्ही काय, आम्ही अडचणी, आम्ही सगळ्या आमच्या अडचणी बाजून घेऊन ह्या आरतीला येताव की नाही?
नाही तर काय?
आमची आम्ही कामं करून घेतो ना,
कशाला उगाच डोक्यात जातोस तू?
अरे असं नव्हे रे साहेब.
हो बा तात्या, ता आमच्याकडे यायला हवं असेल, आम्ही तिच्याकडे जायला हवं असेल, तर सगळ्यांनी एकमेकाकडे जावं काय रे?
होय.
म्हणजे त्याला तेवढे काम आणि आम्ही रिकाम ठेवलं फिरता आहे.
तू जरा पुढंच ये.
तू असा भानगडी देशी आले की नाही का मांगडीकडे बोलतोस?
नाही नाही, तुला मागून पाठिंबा देत आहे.
तात्या तुला पाठिंबा कमी आहे.
हा हा
ए ए ए ए ए ए इथे भानगडी नको.
ए, ए,
व्यवस्थित व्यवस्थित बस.
अरे
अरे मत हे टाकी जाऊन नाहीसा करून नाही माहिती का सर?
ए, एक तर वाट लावली साहेब साईज सांगताना ह्या तेजची.
हा?
हा
हे तुझी गलती आहे.
गलती नव्हे, हा उभेचा आडवा आणि आडव्याचं उभं करून टाकला नाही.
मग तू सांगितलंस का वा? चांगलं टेज मारलेलं आहे. तू सांगितलंस गलती तुझी आहे.
काय आडवाचं साईज अशी दिलीस आणि ही उभेची साईज दिली.
अरे
अरे तू सांगितलंस का वा?
संध्याकाळी ह्या सांगितलं ना.
मग दोष त्याचा,
मग सकाळी सांगायचं, संध्याकाळी मला माझं मला सुधरत नाही. मी आला असं.
हा तुझा दोष आहे, हा दोष तुझाच आहे, गलती हिची आहे, बरोबर.
गलती कोणाची आहे तात्या? मग
मी अल्ला सांग ना.
बघितलं?
अरे काय आता जागा होते का गलता काय बाटण्या कुठचं काय घुसच घालणार नाही.
असू दे असू दे, जवळ असल्यावर बरं असतं ना. मी काय म्हणतो बघ, विषय भरकट होऊ नका. विषय काय आहे रामाचा. अरे रामाचा विषय काय आहे, त्याची वाईट जरा अडचण आहे तुम्हाला.
अरे कसली तात्या अडचण? तू काल काय सांगितलंस?
अरे काय,
खालच्या वाडी आणि वरच्या वाडीने एकत्र आरती करायच्या, सगळ्यांनी एकामेकांकडे जायचं.
होय होय बरोबर आहे.
मग ही रामाची नाटकं कशी झाली?
ही रामाची नाटकं कसली झाली आहेत?
आणि हा यंदाच नाही, गेल्या वर्षीपासून जायचं.
अरे अरे बा, त्या रामान चव्यातनं तात्या काल्याकडनं म्हैस आणला नाही, ते दाव्याला उभी राहते काय ध्यान आणला
हा मग सांगणार कुणी?
विचार काय तात्या?
दावा कोणाचं?
त्याच नाही तर काय.
मग आम्हाला त्रास का?
आम्हाला त्रास का? पाठिंबा.
तू आमची बाजू नाहीस का त्यांची बाजू नाहीस?
हा अरे
त्याला डोलं डोलं उघडल तेव्हा कलर.
मी आला र. अरे बा, तिची मुलं ताज म्हैस स्वतः म्हैस स्वतः गेला ना रे.
तात्या, हा म्हशीला सांगू नको. आमची गुरामी आठ आठ दिवस गणपतीला बांधून ठेवता आहोत.
मी जवळजवळ दहा पंधरा दिवस बांधलेली आहे महेश.
काय तुला माहितीये काय ती?
अरे मला सगळं माहिती आहे, तू कसा करू नकोस.
<laughs> अरे मेला तुमची जुनवाट गुरु आहे
तात्या तर उठून सुटून
कसली जुना गुरु जुना आपल्या प्रत्येकाला
नाही ते काय. अरे त्या नवीन आणलेली म्हैस आहे. अरे असू दे बघ.
रामाचा विषय काढलास ना की हा असा हसण्यावारी घालवतो लक्षात घे.
नाही तर काय? अरे हा प्रत्येक वेळी रामाचा विषय येतोय.
ए ए
तो असं ना तुझीकडे तर कांदा सोलायला नाही येतो म्हणून आम्हाला हा करू नकोस.
अरे
अरे ईसा,
हा विषय असा कसा तू करतोस?
हा पोर परवा गेला, हा पोर दूध मागायला गेला नाही म्हणून सांगणार त्यानं तोंडावर.
डोल्याला लावा दुधाला काय अंजुरली झाली ती.
अरे बा, तिची म्हैस दाव्याला आलेली नाही तर दूध खैली करण्यात येत का?
दाबायला येत नाही मग दाव्यावर सोडायची नाही आपण.
आई बघ, ऐक इसा ऐकून घ्या. रामा आता आहे काय मला सांग? रामा आहे मग उगाच त्याच्या नावाने सण करता वय.
रामा उद्यापासून आमच्याकडे आला नाही तर आम्ही रामाकडे कोण सुद्धा येणार नाही.
बरोबर
आज
होय होय
आहे, बरोबर
सांगू शकताय
होय, बघ हे बघ हे बघ, हा रामाचा काय इशा आहे की नाही तर आता काय घेऊ नका, उगाच भानगडी काढू नका.
येईल,
देवाच्या सामने भानगडे बरं दिसत काय?
म्हणजे आम्ही भानगडी करतो.
पैसे घालणार कोणी?
काय विचारायला नको रामा का नाही म्हणून.
हे बघ
बरोबर आहे याचा.
अरे तात्या, रामाचं हे आजचं नव्ह. अरे माझ्याकडे तर मागल्या चार वर्षात दोनदा आलेलं आहे फक्त.
ऐकलंस?
काय वही वहीच घेऊन बसला आहेस की काय तुमच्या?
मग अरे आम्ही सगळी जाताव ना त्याच्याकड.
तात्या माणसं माणूस वलकाची सवय आम्हाला बरोबर. हा तू हा करू नको. तू बघत ना मी रामाचा विषय काढला की तोंड पगला.
अरे नाही तर काय खुले आहे का काय पण तुम्ही असं काढता काय रे?
अबा तू उगाच तुझीकडे सकाळी तुझीकडे शीन करायला येतो म्हणून तू हा करतो.
हा हा हे बघ
तर भानगडीला कंटाळलं बघ,
बघा तुम्ही तुमचा विषय असेल तर आता सोडवून द्यायचा.
नाही तर मागला म्हणता का म्हणे आमचा इसाई येत नाही म्हणून.
ए ए ए विश्वास हंतरून आहेत ना,
अरे
कशा
इथं झोप येत मग.
हे बघ हे बघ, तात्रो नंबर दे.
हातरून आहेत पण
हा जगा काय रामाचा इस्सा आहे ना, तर गणपती पाण्यात गेले का मिटिंग घ्या आणि मोकला करूया.
गणपती पाण्यात गेला विषय जमणार नाही,
काय रे का?
अजिबात नको.
नाही नाही.
जमणार जमणारच नाही.
चालेल तुला?
अरे आता रामा आहे काय, उगाच कशा देवाच्या सामने भानगडी काढता वाय?
आबा गणपती पाण्यात जायच्या टायमाला घरातले सगळे हे म्हातारे गणपती घेऊन असतात,
हा
हम्म, होय.
बायका सगळ्या गौरी घेऊन आणि चाकरमानी बॅगा घेऊन.
होय
बघ, हे असं आहे.
तुला सांगता गणपती पाण्यात गेले की हे चाकरमानी रिक्षेत आणि एसटीत बसतात, निघून जातात. आम्ही वर्षे वर्षे इथे विषय चोरीत राहत आहोत आणि विषय मिटत नाही आहेत.
पाच पाच वर्ष झालं तरी विषय मिटले नाही.
होय म्हणता तो बरोबर आहे. आपण या टायमाला काय करूया, तिथंच वलीवर मिटिंग घेऊया.
ओलेच्यावर नाही, बरसाती वाटायच्या अगोदर मिटिंग नदीवर घ्यायची.
मिटिंग घ्या, नदीवर विसर्जन करायचं.
आधी मिटिंग घ्यायची नंतर विसर्जन करायचं गणपती.
बस बस
हा पुढचे चार दिवस गणपती नदीवर राहिले तरी चालतील,
बस बस बस.
काय माणूस आहे?
पण विषय तिथंच घ्यायचं.
तसं ना मग, हे मागच्या वेळेपासून बघता मी उद्या मिटिंग घेऊ, परवा मिटिंग घेऊ, विषय तिथंच राहतात आहेत सगळे.
हे बघ हे बघ हे, मी काय तुला सांगताय, तिथंच वलिदार मीटिंग घ्यायची आणि इसाई कथा मोकला करायचा. उगाच आता गणपतीच्या सामने भानगड नको. आज लवकर आरती उरकले, लवकर करायची जावे आणि झोपूया. चला हे चला.
चला.
अरे हे
हा.
आपलं
तुम्हाला पण सांगता येत नाही का रे?
आता कशाला हवा
हा काय बोललो काय बोललो?
हा?
हा मी येल्लो.
नको. अरे हाय सगळी पोरं आहेत म्हणून म्हटलं.
हा? काय भानगड होईल ते आताच होईल ना.
हा होईल सगळं आता होईल ना.
हा
जागा कमी म्हणून
अरे ता पण सांग
ए, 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 काय चाललंय काय? चला मेलो घरात जाऊ.
बस इथं बस व्हायचं.
वाढीचा विषय आहे,
इथे विषय आहे आमचा.
कसला
महत्वाचा विषय आहे.
विषय काय पण
काय कसं या आपलं गावकीचं भजनाचं आणि आरतीचं पैसे मागच्या दोन तीन वर्षाचं आहेत काय काय भानगड होईल ते आता आपलं पैसे आपल्या कुठे तर करायला नको.
कोरोना आलेला ना तेव्हा
दोन वर्षापूर्वी करोना आलेला होता.
सगळीकडे झालेला होता.
मी सांगताय तेवढं ऐक फक्त. तेव्हा काय ठरलं होतं, सरकारने सांगितलं काय, सुशिक्षित अंतर ठेवायचं.
सुशिक्षित अंतर ठेवे आता.
त्यावेळी गणपतीच्या वेळेला आपलीकडे करोनाचा एवढा काय बाधिकार नव्हता, बरोबर.
वाज बाधेकर कमी होता. होय होय
तेव्हा आपण काय ठरवलेलं, आपण आपल्या वाडीपुरता आरती करायची ठरलं होतं,
होय, चोरून चोरून आरती केलेल्या होत्या.
केलेली. आणि वाडी लाज जाता कामा नाही, वाडीचे पैसे जमवावं म्हणून आपण घरपट शंभर शंभर रुपये काढली.
काढलेले होते. होय.
चालेल,
पैसे कुठं आहेत,
अगदी बरोबर विचारलं आहे.
बरोबर?
हाच विचारायचं होतं.
अरे पैसा कुठात माझ्या रामाकडे सगळे वहीत लिहून ठेवलेलं आहे सगळ्यांचं.
अरे मागच्या चार वर्षाचं माझ्याकडे पण लिहिलेलं आहे.
अरे पण काय केलाय हाय ना, सामने दिसतोय ना, आजचं उद्या देईल.
मी पण काय पळाला होता काय माझ्याकडे मागून घेतलं होतं?
अरे असं कसं वाकड्यात शिरता नाही तर
बाबा तू आधी वाकड्यात तू शिरतोस. आमच्या तुम्ही आमच्या माणसाकडनं हिशोब घेतला की नाही?
मग
मग जा माणूस वाडीची वर्गणी देत नाही, गोंधळाची वर्गणी देत नाही, पालखीची वर्गणी देत नाही, त्याच्याकडे वाडीचा हिशोब द्याला
अरे पण ता हाय ना, देईल ना, जाईल काय जातोय तुझं?
कारला हा बरोबर नाही तर तुझा माणूस
अरे म्हणतोस तर बरोबर.
आणि लाईट कसं गेली? हा बघ तुला मी काय सांगताय, जा
अरे बा ता काय गेलाय काय? हाय ना, देल आजचं उद्या देल पैसे.
हा विषय पण त्या विसर्जनाच्या दिवशी घ्या आणि सगळा विषय मिटवायचा आहे. आणि जर विषय मिटत नसतील तर मी सांगितलेला आहे तसं करायचा.
हा हा बस बस बस
विषय त्या दिवशी मिटलं पाहिजे सगळं. आज
अरे
बस.
आज
तात्या पैशाचा विषय निघाला ना ता पल काढतो
हा. हा.
होय, हा खरं आहे.
रामा, थांबत नाही तिथं.
बरं असू दे, हा सगळं रामाचा हिस्सा आहे, त्यामुळे त्या एकाच मीटिंग मध्ये घ्याव्या, वलेच्यावर मीटिंग घेऊया आणि मोकले करूया. आता देवाच्या सामने भानगड नको.
चला घरी जा.
चला लवकर, आज आरती उराली, लवकर घरात जाऊन झोपूया. चला.
अरे हे तात्या याला पहिला दिवस आहे आणि घरा शिकाय जाऊन झोपता वाय वाय आमच्याकडे भजन करूया असंच ना मग पोह सांगतो.
हा मग असंच. हा हा हो सांगतोय ती.
जरा पोयात चार कांदे टाकाय सांग रे.
होय कांदा महाग झाला.
ए, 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 नकावडी सांग चाय.
काय? हा मी आला
मी
काय सांगत ना तरी पोटात गोला येतो.
चला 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 चला.
अगे अरे आयल हाक मारली.
हा
होय होय.
अगे आये कांदा फोव कर गे आणि नकावटी चाय पण कर.
अरे व्यवस्थित व्यवस्थित चाल घेऊन चाली चाली दोन अभंग घेऊया ना. कोण रे?
चला आता कुकार नको भजन.
कोण रे?
अरे कोण हो हो कोण करतो?
अरे मी तर मी, अरे तू तात्या गावकार.
अरे मी म्हणजे कोण मरतो आता.
काय ग
अरे मी तात्या वखत सगळ्यांना टावा गुलामा तू कोणी खैर
तू कोण आहेस?
अरे मी राम भाऊ.
आबा राम भाऊ मी आला.
तू इकडे ये. तुझ्या मुलं आज काय वाडीत भानगड झाले तुला माहिती आहे?
हा?
इकडे ये.
तासभर फुकट गेला इथं.
अरे हे पुराण हे हे जनावर जनावर.
अरे जनावर आहे.
अरे काटे आले, काटे आले.
अरे हाय काय?
अरे मेलो, अरे काटा आणला.
अरे ये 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 तात्या, अरे जनावर जनावर.
अरे ए, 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 कांबेरू कांबेरू ये कांबेरू.
ए, कामेरू, कामेरू, कामेरू नाही आहे.
अरे इसवाच्या घरात काय
काठी घे,
ए, काठी घे.
गावणार आहे?
अरे काठी हाय काय?
ए, थांब थांब, ए, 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 काटे आहे.
ए, अरे काठी हाय, काठी हाय.
का काटे आहे, काटे आहे, ए, ए, ए.
अरे काठी हाय रे.
अरे त्या इसवाच्या घरात काय सापडणार आहे काय तुम्हाला? मी आला दलभद्री.
कामेरूच चाली.
अरे अरे पण जनावर काय आहे?
सरबरीत काय रे तू?
तुला माणूस की जनावर कळत नाही?
अरे हाय बघ कसलं का.
अरे असू दे प्रत्येक
काय माणसात आहेस तू?
काय रे भैया,
खरं असू दे, तू बैलाकडे राहू नको आता.
पण तात्या आपल्या वाडीत हाय का यातला माणूस?
थोडी दिवशी तुला नागराला पण बांधतील.
माणूस का
Hello hi hello.
ए
आम्ही हाय तो तिथं काय तर हलव.
काय इसे काय आहे नेमका?
काय काय काय
हा उंबस ना.
जनावर गावलंय, काठी मागणं घुसेल तू इथं उभा राहा.
मी याला चुलीतलं लाकूड आणणार काढून वयात
तुला अक्कल आहे काडीची? जनावर आहे सांगितलंस काय? हा माणूस बाहेर ना आलाय आम्ही.
हॅलो hi hello.
अरे हे वास माझं आहे का ते काहीतरी बोलू नको.
एकटे आलो तिकडं.
माणूस बाहेर ना आलेला त्याला काय वाटेल काय जनावर?
तात्या हा उंबस ना आलाय.
हो माहित ना आलाय?
मग
काय सांगतोस काय?
काय मग मुंबईत ना
होय होय होय.
तात्या, मुंबईत म्हणतात परत करोना उपाटलाय.
हा काय सांगतोयस काय?
मग आता म्हणतात हळूहळू पसारतोय ता आणि ह्यान परत बियाणं आणला नसेल ना.
हा हा हा
मी आता चौदा दिवस बायका पोराशिवाय राहू शकत नाही.
काय सांगतोस? होय
मागची वेळी माझी कंडिशन सगळी तुला माहिती आहे काय झाली.
होय होय होय. ए बा, तू एक काम कर, वाईट जरा नामनच उभा राहा आणि त्याला विचार.
काय मी जाणार नाही कुठे आता.
अरे तुझी हा टावेल आहे ना, टावेल घेऊन त्याला विचार.
टावेल नको नि काय नको. मागची वेळी शालेत ठेवली नव्हता, कुत्र्यासारखी ताटली लगते. मला पुढे जायचं नाही. मी आता तेवढा बायका पोरांशिवाय चौदा दिवस राहू शकत नाही.
अरे हो आय हा हो
ए तात्या त्यावेळेला आई पण नव्हता.
तुम्ही होता पण तुमच्या बायका होत्या तुमच्या जोडीला, आम्ही एकटेच होत. आम्ही
अरे एक काम कर, हा टावेल आहे ना तुझीकडे, हा असा तोंडावर घे म्हणजे काय होत नाही.
नको.
जा जा ना.
मागच्या वेळी सगळं सगळ्यावर जाम करून घेतला आणि कुठनं घुसला कल्ला नाही. डॉक्टरनी एक भोक ठेवला नाही, सगळ्या कांड्या घालून घालून वाचवला झाला.
अरे होय होय, पण तरी सुद्धा हा आहे ना, नाम नाही ना.
तात्या प्रत्येक वेळा पुढं मला ढकलता.
हे पुढे नको, हा घे तू. सॅनिटायझर काय म्हणतात ना, आता मागणं मारता.
अरे हा काय मिळाला वासका पडलेला, मिळाला खुला कुठला टावेल पण धर ना तुझीकडे. हा धर,
तेव्हा सांगितली शेणी लावा शेणी लावा, अख्ख्या अंगाला शेण लावलं.
तू वर हो, मागणं लावता मी.
तोंडावर घे व्यवस्थित. खुला कुठला नामनच विचार.
तुम्ही आलो कुठून?
हा
भाऊ, मी मुंबईतनं आलोय.
हा
मला कोकणच्या लोकसंगीतावर एक डॉक्युमेंटरी बनवायची आहे, संगीतावर.
केला कोळस.
संगीता.
तात्या एक वेळ करोना पर उडेल, पण हा संगीताचा विषय ह्याला कसा करणार?
होय होय.
मी पण ताच विचार करतोय.
मी पण ताच म्हणताय.
काय
तर मागल्या टायमाला तुला गाववाल्याने सुचवली आणि ताच विषय काय?
डोलं उघड आणि तिथं मरजा पाठी जाऊन. तात्या नारळावर हात ठेवून हा विषय मिटली लावताना रे.
हा होय होय होय
तुला काय सांगत ना, हा विषय परत वाडीत येता कामा नाही. मग त्याला कळलं कसा
होय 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 मला पण हाच कळत नाही रे. ए ए, रामभाऊ इकडे जरा वाच.
माझं म्हण.
काय झालंय?
हा तुझी बरोबर कधी बस नाही, मग तू ह्याला आता संगीताचा लपडा कशा सांगितलेला?
दोन पासून आहे. तात्या मी काय सांगितलं नाही.
मग ह्याला कळलं कसा?
मला काय ठावा,
हा बघ, आपलं ठरलेलं वाडीतलं विषय वाडीत मिटवायचे.
हा
तुम्ही बाहेर न्याला,
तिची बरोबर कोण होता?
मी होता.
हा तू तोंडात आपल्या सांगतो सर.
हो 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 सांगताय मी.
हा बघ, वाकडे शिरून नाहीसा करून टाकीन गावला असता.
तात्या बघा माझ्या घालतो आहे.
तात्या हा असं बरोबर आहे काय?
हा.
त्या संगीतावरनं आठ मिटिंगा झाल्या, आठ किलो फरसान सोपवलं.
होय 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 होय.
होय होय, लाज वाटे किलो भर काय सोपली माझी.
ए लाज तुला वाटायला पाहिजे.
हल्लीला
काय कुणी झाली हलवला?
जाली हलवताना तुला लाज वाटली काय? तुझं वय आहे का जाली हलवायचं?
अरे तात्या ही बारकी बारकी पोरा मला बोलतात.
काय खोटं बोलतो?
माहिती आहे की सगळ्या पोरांच्या मोबाईल मध्ये आहेत.
हे तात्या बघ त्यांच्या मोबाईलवरती आहे बघ तिथं.
ऐक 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 जरा, तू लय वाकडा होऊ नको.
हा
तुला मी दाखवता एकटा गाव तो फक्त तात्या. मी सांगताय तुला, अरे पोरगी सारखी ती पोरगी आहे.
हा तुलाच कला हो होत.
अरे मी तुला सांगितलं ना, सगळा गोंधळ झालेला आहे का त्या शूटिंग मुलं सगळा गोंधळ झाला.
कसला कोणतं लिहिलेलं आहे? अरे सगळं सगळं दिसतंय त्या शूटिंग मध्ये.
अरे दिसतंय पण त्या चुकीच आहे. हा मोबाईल आल्यापासून, हा मोबाईल आल्यापासून सगळं वाटवलं झालंय तात्या.
अरे कशाला भानगडी करतो?
काय झालं?
त्या दिवशी मी गुराकडे गेलीला नेहमी प्रमाणे.
हा नेहमी परमान. हा
त्या दिवशी महादेव म्हणाला मी काशीच्या भावाकडे आधार कार्ड कायचं लिंक करा गेलेला शेतूत.
शेतूत. हा हा हा
त्याला म्हटलं मग काय रे, ता म्हणाला काय झालं, गुरा माझी आहेत ती सोडा हवीत आहेत. म्हटलं मी काय तुझी रेड आहेत तर म्हटलं काय तर मला झेपणार नाही, त्याचा आता तांबडा बैल तर बेकारच आहे.
हा होय होय.
तर म्हटलं पोरगीला बाटे तीनशे लोंढा घातला नाही.
हा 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 हा
ती कॉलेजवाली पोरगी मोबाईल घेऊन आलेली गोराकडं, संगीता मोठी, ती आलेली आणि ती मोबाईलवर कुस्कर बैल आपला चरतात आहेत.
कोण? संगीता. हा थोरली. हा
मी बांधावर बसून आपल्या सुपरीत देणार किती सगळं चाललेलं माझं.
हा
तेवढ्यात त्याचा आता तांबडा बैल पळाला संगीताचा.
संगीताचा. हा हा हा
म्हटलं अगं बैल गेला बघ, अण्णा नो गेला म्हणते खाली गेला.
हा हा शोध बरोबर आहे.
म्हटलं मरजा शोध ना. म्हटलं तर तू मोबाईल काय म्हटलं कुस्कारत राहिली.
शोध पुस्तक राहिली बरोबर आहे.
तर खाली केली आणि जाली माहिती वाढलेली आगाडा सगळा ती बोरीची जाल ती, तिथं तिचा मिक्षी अडकली संगीताची.
हा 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 संगीताची. हा हा हा
तिला म्हटलं बैल शोधून मिक्षी फाटली तर वादा होय.
वांदा होय होय होय.
म्हणून मी तर बोरीचं काट सगळं उलट ना, तर मी अशी सोडव हलू हलू.
हा तेवढ्यात तू साधलं
ऐक रे कसं घाणेरडं वाटता तुम्ही.
मग
तर मी सोडव तर कोणीशा पोरग्या गाडीच्या शूटिंग केला.
हा.
ए खरं तर शूटिंग केलं नाही.
तो वाकडा होऊ नको ताते, हा सांगून ठेव.
अरे मग काय सगळी जाल हलताना दिसते मी आला.
काय चालता? अरे ती मेक्षी वडत तेव्हा झालं मी गाडीच्या माग तिकडे तू काय कसा काय आग घाल.
ओ भाऊ, कला संस्कृती.
त्या कलाचीच पोरगी संगीता आणि संस्कृत. त्या कलाला दोन पोरी माझ्या आयुष्याचा वाटोला करून टाकली तिने.
आओ कोकणची.
कोकणची नाही पाटावरली डागतली.
वाटोला झालं तिच्या घराण्याचा तर.
सगळंच ठाव कसं काय झालं?
अरे ह्याला सांगणारा माणूस कोणतरी गावातला चांगला आहे.
ए ए तुला सुचवली तर विषय पुढे झालाय काय?
तू डोल्यावर कर आणि तिथं मर जा. हा तात्या ही असं झिंगबिंग मला त्याच्यामुळे बोलायला लागलं.
होय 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 होय
या मोबाईलने वाटोला कुणी त्या मोबाईलचा शोध लावला ना, आग घातला तिच्या
होय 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 जरा तू वाय जरा धमान घे ना, पण कशा एवढा आधीच कांड्या तू काय
अडीच कांड्यावर. तुला काय सांगू, ह्या मोबाईलने माझ्या आयुष्याचा वाटोला झालाय.
काय झालाय?
तिचे मुलं कॅमेऱ्या मुलं काय पण कोण पण कुठं पण गावतो.
अरे बा, अबे ऐक तू जरा वाय थांब, जरा थांब वाय जरा, एवढा करवाजू नको. ए रामभाऊ हा घे तुझं.
एक तर माझ्या घर
ए मुंबई करा, हा तुझा जरा काही हिस्सा आहे ना तो आपण मागणं बघूया.
येस.
मागणं नको, घरात गणपती आहे, तर बायकोला कळलं ना तर आता निवेद दाखवाय पण थांबणार नाही.
नको हा होय हे बघ, आता आमच्या घराशी गणपती आलेला आहे.
अरे वा, गणेश फेस्टिवल.
नाही नाही ह्याचा अजून निघायचा आहे.
आज पहिला दिवस
होय, आज पहिलाच दिवस आहे. जा तू दर्शन बिर्शन घ्या जा.
येस.
कुठनं काय हे माणसांचे काय आला आला करतो
आता काय आला का करायचं काय?
पेशरची गोळी पण नाही आणली.
चल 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 चाली चाली एक भजनाची बारी करूया.
ए बाबा
हा
चला
गोळी मांग घे.
मागणं कशी फोडून घ्या,
अरे मांग घे पाण्या बरोबर.
मागणं ना बायको गोळी घालेल नाही तर समोरून.
एकटा करताना लाज वाटायला हवी होती.
चला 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 घ्या चाली चाली एक बारी करूया आणि निघूया.
तू काय पण बोललो को मला आधी सांग.
ए ए फरसाणच फरसाण.
काही पण बोललो.
अजून मिटिंग व्हायची आहे, तिथं मर जाणार काय? माझ्या फरसाणावर वाढताव की कसं काय? मेले जन्मासा लिहिले
अरे ए, ह्याला बसवा रे बसवा ह्याला.
आयुष्याचा वाटोलं करणार नाही दारू पिऊन मेले.
अरे वा, रामभाऊ बसलात पण.
होय बसलेलो
अरे बसलं मी आला
ए नीट
भजनाला.
चला बस.
सांग मग, हा नको त्याला वेगळा वाटेल.
चला चला घ्या, चला सुरुवाती करा.
वा तात्या, भजन, क्या बात है.
हा पुंडलिका वरदे ज्ञानदेव बोला पंढरीनाथ गणपती गजानन हर
वा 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 वा.
वा.
अरे
तात्यांचं पेटवलं ह्याने इजवला.
काय आयशीच्या घोवाकडे आला तुझाच मी आला वासाडा.
सगळं पाणी वतणार.
घ्या चला.
हा
हे भोल्या
वा तात्या,
शंकरा.
तात्या त्याच्या बापचं नाव शंकर आहे.
हा.
ए अरे ह्याचा बापूस भला कुठं आहे पण?
मग आणि काय सांगतोस?
माझा साधा बोलाय तुल्यासारखा बोल नकोस तू पण.
ए ए भजन करायला आले ना मी लो बाबा.
प्रत्येक वेळा ह्यांची भानगड आणि ह्याला दाखवता आम्ही तुला सांगता फक्त बघ तुला कसा वाकडा होतोस ना.
हा. घ्या चला हे जा.
माग भे
हे भोल्या शंकरा, हे भोल्या शंकरा, आवरा तुला बेला आवडतून बेलाची आवडतून बेलाची बेलाच्या पानाची. म्हणा. शंकरा महादेवा. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माला, लाविले भस्म कपाला हो.